नमस्कार, मी माधुरी Puneri tadkaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण कढई स्वच्छ करणार आहोत. अशा प्रकारे कढई जर तुमची काळी झालेली असेल बाहेरच्या बाजूने किंवा आतमध्ये पण, तर दोन्ही बाजूने आपण ती कढई अगदी स्वच्छ करू शकतो. यूट्यूबवरती तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिले असतील की ज्यामध्ये दाखवलं जातं की कढईला मध्ये पाणी टाकून ती उकळत ठेवायची आहे. अशा प्रकारचा आपण काहीही करणार नाही, अजिबात गॅस वाया जाणार नाही आणि कमीत कमी मेहनतीमध्ये आपण ही कढई अगदी नवीनसारखी चमकायला लागेल इतकी स्वच्छ करून घेणार आहोत. तुम्ही जर या अगोदरचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये मी जी ट्रिक आहे की पाणी उकळत ठेवायचं आहे आणि वॉशिंग पावडर टाकायचं आहे, हे सर्व ट्रिक वापरून मी कढई स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला होता, पण रिझल्ट तुमच्यासमोर मी दाखवलेला होता. ती ट्रिक फारशी काम करत नाही, तर मी नवीन एक अशी ट्रिक घेऊन आलेली आहे जे वापरल्यामुळे ही कढई अगदी नवीनसारखी चमकू लागते. तर तुम्ही पाहू शकतात कढई खूप काळी झालेली आहे. तर आता आपण याला स्वच्छ करून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि कढई साफ करण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एकच वस्तू, ती म्हणजे सँडपेपर. अशा प्रकारचा सँडपेपर तुम्हाला 10 रुपयाला हार्डवेअरच्या दुकानामध्ये इझिली मिळून जाईल. आणि हा सँडपेपर थोडासा थिक आहे आणि जाडसर आहे, यामुळे हा सँडपेपर पाण्याने जरी ओला केला तरी खराब होत नाही आणि आपण याला इझिली हाताळू शकतो आणि कढई खूप छान साफ होते. खूप छान अमेझिंग रिझल्ट पाहायला मिळतो. जर तुम्ही गॅसवरती कढाई ठेवली तर अर्ध्या तासासाठी 15 मिनिटांसाठी तुमचा गॅस वाया जाऊ शकतो, वेळही वाया जातो आणि आपल्याला रिझल्टही भेटत नाही. तर त्यामुळे तुम्ही सँडपेपरचा वापर करून कढई किंवा अशाच प्रकारे काळ्या झालेल्या वस्तू साफ करू शकता. तुम्हाला जर देवाचे तेलकट दिवे साफ करायचे असतील अगदी हातही न लावता किंवा गॅसची शेगडी साफ करायची असेल तर त्याचे व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही पाहू शकतात. आणि अशा प्रकारे मी एक छोटासा तुकडा सँडपेपरचा कट केलेला आहे, जेणेकरून आपण आतमधील भाग स्वच्छ करून घेऊयात. थोडंसं याला साबण लावून घ्यायचं आहे आणि ओलसर करायचं आहे, जेणेकरून हे लवकर लवकर साफ होईल. पाहू शकतात खूप छान आणि लवकर रिझल्ट मिळतो. जर एक थिक लेअर जमा झालेली असेल कढाईवर तर थोडीशी मेहनत तुम्हाला करावी लागेल, परंतु तुम्ही पाहू शकतात आतमधील भाग जो आहे त्यावरती थोडीशीच एक लेअर साचलेली होती, तर ती लेअर ताराच्या घासणीने अजिबात निघत नाही, परंतु सँडपेपरने अगदी हलक्या हाताने सुद्धा ही निघत आहे. खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ पाहून झाल्यानंतर मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून कुठून पाहत आहात.
तर पाहू शकतात अगदी हलक्या हाताने पण किती सहजरित्या ही कढाई स्वच्छ होत आहे. थोडा थोडासा पाण्याचा हात घेत जा, कारण की जर तुम्ही याला कोरड्या ह्याने घासाल तर जास्त वेळ लागू शकतो, पण थोडीशी साबण आणि पाण्याचा हात घेतला तर अशा प्रकारे अगदी सहजरित्या हे डाग निघून जातात आणि अगदी नवीनसारखी कढई दिसायला लागते. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकतात अगदी कढई हलक्या हाताने घासली तरी किती स्वच्छ झालेली आहे. आता आपण ही कढई पुसून घेऊयात, पाहूयात की पूर्ण डाग निघाले आहेत की अजून आपल्याला थोडीशी घासायची गरज आहे. रिझल्ट तुमच्या समोर आहे. एकदाच आपण याला घासले आहे तर किती स्वच्छ ही दिसत आहे. थोडंसं आपण पाण्याने धुवून घेतलं आहे आणि पाहू शकतात खूपच छान अमेझिंग रिझल्ट पाहायला मिळतो. तुम्ही पाहू शकतात या कढईला आपण गरम केलेलं नाही अजिबात, यामध्ये सोडा किंवा लिंबू असं काहीही न वापरता ही कढई किती स्वच्छ झालेली आहे. ज्या ट्रिक काम करतात, ज्या ट्रिक खऱ्या आहेत त्याच मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. चला तर मग मागच्या बाजूने आपण कढई स्वच्छ करून घेऊयात. मागच्या बाजूने चांगलाच मोठा थर जमा झालेला आहे काळसर, तो आता आपल्याला स्वच्छ करायचा आहे. तर इथे मी मोठा जो सँडपेपर होता तो घेतलेला आहे आणि त्यावरती थोडंसं वॉशिंग पावडर आणि पाणी टाकलेलं आहे. आता आपण ही कढई स्वच्छ करून घेऊयात. तर यावरती मोठा थर असल्यामुळे थोडंसं आपल्याला मेहनत करावी लागणार आहे, परंतु अमेझिंग रिझल्ट पाहायला मिळतो. तुम्हाला विश्वास बसणार नाही की एवढी स्वच्छ कढई होऊ शकते, किती काळसर दिसत आहे आणि नंतर तुम्ही पाहताल तर अगदी नवीन कढईसारखी ही चमकायला लागते. त्यामुळे या ट्रिकचा वापर करून तुम्ही तुमच्या घरील कढई नक्की स्वच्छ करून पहा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा की तुम्हाला रिझल्ट कसा मिळाला. पाहू शकता थोडासा भाग आपल्याला स्वच्छ होताना दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला थोडंसं पाणी घेत घेत हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील आणि माझे व्हिडिओज तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. आणि पाहू शकतात 5 ते 10 मिनिटानंतर ही कढई कशी स्वच्छ व्हायला सुरुवात झालेली आहे. थोडीशी मेहनत तुम्हाला करावी लागेल, कारण की एक जाडसर लेअर यावरती साचलेली होती तर ती काढणं थोडंसं अवघड जातं, परंतु सँडपेपर असल्यामुळे ही कढई स्वच्छ होते. तर अशा प्रकारे आता आपण याला थोडंसं पुसून घेऊयात, जेणेकरून आपल्याला डाग दिसतील की आता आपल्याला कुठे साफ करायचं आहे.
पाहू शकतात किती काळसर होती ही, एकही भाग त्याचा पांढरा आपल्याला दिसत नव्हता आणि आता ही कढई किती स्वच्छ झालेली आहे. आता मी एक छोटासा सँडपेपर घेतलेला आहे आणि त्यामुळे एक छोटे छोटे जे डाग आहेत कढईवरचे ते मी साफ करून घेत आहे. पाहू शकतात पूर्ण काळीकुट्ट झालेली कढई किती स्वच्छ झालेली आहे आणि ही छोटे छोटे जे डाग आहेत ते आपल्या घरी जी ताराची घासणी असते तर त्यामुळे हे स्वच्छ होऊ शकतात. तर थोडंसं मी याला पाण्याने धुवून घेतलेलं आहे. पाहू शकतात खूप छान कढई स्वच्छ झालेली आहे आणि थोडे थोडेसे जे डाग आहेत ते अशा प्रकारे आपण साफ करून घेऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि पाहू शकतात मागच्या बाजूने कशी कढई होती आणि आता कशी झालेली आहे आणि समोरचा भागही तुम्ही पाहू शकतात. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.